नाहीयेत.
बरोबर. आपण बघतोय सध्या ए आय अतिशय वेगानं विकसित होत आहे. रोज अगदी काही ना काहीतरी नवीन घडत असतं. आता या इंडिया ए I governance फ्रेमवर्कमध्ये अशी नेमकी कोणती लवचिकता ठेवण्यात आलेली आहे, फ्लेक्झिबिलिटी आपण ज्याला म्हणतो, की ज्यामुळे भविष्यामध्ये ए आयमध्ये होणाऱ्या मोठ्या बदलांसाठी हे फ्रेमवर्क सुसंगत आणि समावेशक राहील?
खूप चांगला प्रश्न आहे आणि जसं मी म्हणालो की हा जेव्हा अहवाल बनवला तेव्हा त्यांनी खरंच विचार केलेला आहे की याच्यामध्ये कुठेही असं रिजिडिटी नको.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनी एक फ्लेक्झिबल फ्रेमवर्क जो तुम्ही शब्द वापरला तो अतिशय चांगला आहे की त्यांनी फ्रेमवर्क म्हणजे एक चौकट बनवली आणि या चौकटीमध्ये त्यांनी किती छान केले पहा.
हं. बरोबर.
त्यांनी असं सांगितलं नाहीये की आम्ही सांगतो त्याच नियमाने तुम्हाला वागायचं.
हं.
त्यांनी चौकटीचे दोन भाग पाडले. एक आहे तत्वांवर आधारित, त्यांनी सात सूत्र म्हटलंय, हा पण भारतीय आपल्या परंपरेचा आहे, त्यांनी सूत्र म्हटलंय, त्यांनी सात नियम नाही, त्यांनी सात सूत्र आणि सहा स्तंभ म्हणजे सिक्स पिलर्स अशा प्रकारे तो अहवाल त्यांनी बांधलेला आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं. हं. हं.
आणि त्यांनी काय सांगितलंय की ह्या सूत्रांचा तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केलात आणि ह्या सूत्रांद्वारे तुम्ही जर ए आय ची बांधणी किंवा डेव्हलपमेंट केलीत तर तुम्ही आमच्या हा जो भारत ए आय मिशनचा गाभा आहे किंवा आपल्याला जिथे जायचं आहे, अगेन संतुलित विकास सुरक्षित वापर, तिथे पोहोचाल.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
असं म्हटलंय की आम्ही याचा एक पिरियॉडिक आढावा घेऊ, म्हणजे नियमित आढावा घेऊ, रिव्ह्यू घेऊ आम्ही.
हं. हं. हं.
ए आयच्या नवीन क्षमता आल्या, धोके आले, म्हणजे जसं मला आठवतंय जेव्हा जनरेटिव्ह ए आय आपण सर्वांनी चॅट जीपीटी वापरलं, तर आधीच्या दिवसांमध्ये एवढे डीपफेक व्हिडिओ करणं सोपं नव्हतं सामान्य माणसाला.
हं. अगदी, अगदी.
पण आता कोणी आपल्या मोबाईलला सहा सात सेकंदाचे व्हिडिओ फ्रीमध्ये बनवू शकतं जे अगदी खरे वाटतात.
बरोबर.
अशा नवीन क्षमता समजा ए आय मध्ये आल्या ज्या धोकादायक असतील तर आम्ही पुनरावलोकन करू, असं त्यांनी लिहिलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि त्यांनी लॉंग टर्म ऍक्शन प्लॅन मध्ये काय सांगितलंय, जे आपण मगाशी चर्चा केली की जर भविष्यात गरज पडली कुठल्या धोक्यासाठी तर आपण नवीन कायदे बनवू, नवीन नियम बनवू आणि नवीन रेग्युलेटरी संस्था सुद्धा बनवू.
हं. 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 हं.
सध्या मायटी आणि इंडिया मिशनच्या अंतर्गत हे रेग्युलेट होत आहे.
हं, हं, हं.
तर ते म्हणतात की तुम्ही बँकिंगसाठी जर हे ए आय वापरत असाल तर रिझर्व्ह बँकेचे बरेचसे कायदे आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट आहे, त्याच्यामध्ये ते म्हणतात की आधीच सहा सात संस्था किंवा भांडवली बाजारामध्ये सेबी सारखी संस्था आहे, ते नियमन करतायत.
बरोबर. हं. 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 हं.
त्यामुळे आम्ही मुद्दाम अजून काहीतरी तुम्हाला एका अशा जोखडात टाकणार नाही नवीन कायद्याच्या, पण खूप लवचिक आहे.
हं.
आणि तोच ह्या पॉलिसीचा म्हणजे महत्वाचा मुद्दा मला वाटतो की आहे तर म्हणावं पॉलिसी, नाही तर म्हणावं ओपन सगळ्यांसाठी इन्व्हिटेशन आहे की तुम्ही या सूत्रांना करून नवोन्मेष करा.
अगदी. अगदी, अगदी, अगदी. चिन्मयजी, तुम्ही आत्ता उल्लेख केलात मगाशी सांगता सांगता.